पाहूया यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यातील बाळदी गावातील प्रकरण.
अं, तुमचं नाव सांगा ना पूर्ण.
म माझं नाव नीलाबाई लक्ष्मण हटकर. मी बाळदी येथून आलेले आहो. उमरखेड म तालुका, जिल्हा यवतमाळ. मा माझ्या घरापाशी नाली आहे. नाली मार मी वारंवार तक्रार केल्यामुळं हे हां हा पंच हां पंचायत समितीला मी तक्रार दाखल केली, पण ते अजून काही त्यानं हे घेतलं नाही, निर्णय घेतला नाही, म्हणून मला यवतमाळला यायचं काम पडलं.
कुठं पंचायत समितीला उमरखेडला तक्रार दाखल केली? म्हणजे यवतमाळला तक्रार दाखल केली तुम्ही.
पण सगळं हां, यवतमाळला तक्रार दाखल केली. हां, अकरा फेब्रुवारीला केली.
किती दिवस झाले तुम्हाला तक्रार दाखल करून? म्हणजे तो अजून काही कारवाई झाली नाही तिथं?
अजून काही कारवाई झाली नाही,
बरं, त्याच्यामुळे.
त्याच्यामुळं मला यवतमाळला यायचं काम पडलं. हां, माझ्या घरी घरापाशी नाली आहे, त्याच्यावर झाकण टाकण्यासाठी व साफसफाई करण्यासाठी ग्रामसेवकनं दहा हजार रुपयाची मागणी केली.
नमस्कार, मी सिध्दार्थ दिवेकर, महाराष्ट्र वायरल न्यूज तसेच जनहित ट्वेंटी फोर न्यूज चॅनल या चॅनलमार्फत आज यवतमाळ या ठिकाणी आज आलेलो आहो. या ठिकाणी उमरखेड तालुक्यातील बाळदी येथील लीलाबाई हटकर यांनी दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी उमरखेड पंचायत समिती येथे घराजवळील नाली साफसफाई करण्याकरिता तसेच त्यावर झाकण टाकण्याकरिता तक्रार दाखल केली होती. सदर तक्रार कुठल्याही प्रकारचे दखल न घेतल्याने आज लीलाबाई हटकर यांनी यवतमाळ येथे जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांना प्रत्यक्ष भेटून त्यांना आपली अडचण सांगितलेली आहे. त्यांनी मुख्याधिकारी यांनी सदर निवेदन संबंधित गटविकास अधिकारी उमरखेड यांना व्हॉट्सअपद्वारे पाठवण्यात आलेले आहे.
पुढील कारवाई काय होईल याकडे जनतेचे लक्ष लागले आहे.